नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की न्यूजवरती बातमी आलेली असते, काकाने आता मामाने शोधून काढलेलं असतं की काकाने आणि मामाने शोधून काढलेलं असतं की नक्की काय आहे, या सगळ्या मागे काय रिझन होतं ते. आणि यामुळे आता ईश्वरीला धक्का बसतो. ईश्वरी हॉस्पिटलमध्ये बसलेली असताना आपल्याला पाहायला मिळतं की इकडे हॉस्पिटलमध्ये न्यूज रिपोर्टर सांगत असतात की अर्णवराज शिर्के यांच्या गाडीने आज अपघात झालेला आहे आणि त्याच्यामध्ये संजय यांचा अपघात झालेला आहे, खूप जास्त सिरियस आहेत. हे सगळं चालू असतानाच ईश्वरी उभीच राहते. नक्की काय चालले हे तिला कळतच नसतं. तिथंच तिच्या शेजारी राकेश देखील असतो. राकेश खुश होतो. राकेश म्हणतो, चला म्हणजे आता मला जे पाहिजे होतं ते होणार आहे. आता मिस इंदोर फक्त माझी होणार आहे. इंदुरी जिलेबी दुसरा कोणाकडे जाऊच शकत नाही. अर्णवचा तर आता काटा बाजूला झालेला आहे. पण बातमी पूर्ण ऐकायच्या आधीच तो खुश झालेला असतो. जेव्हा बातमी पूर्ण ऐकतो त्यावेळेस मात्र आता राकेशला धक्काच बसतो. बातमीमध्ये असं दिसतं की आधी ईश्वरच्या वडिलांनी अर्णवला कानाखाली वडली होती आणि त्याच रागाबद्दल हे सगळं झालं आहे का? पण या बातमीमध्ये पुढे आता कंटिन्यूमध्ये एक गोष्ट येते, ती म्हणजे की CCTV footage पुढे आला आहे आणि त्यामध्ये फक्त गाडीच नाही तर ती गाडी जो व्यक्ती चालवत होता त्याचा देखील चेहरा पोलिसांना दिसलेला आहे. आता हे बघितल्यानंतर राकेशच्या पायाखालची जमीनच हादरते. चेहरा दिसला आहे म्हणजे आणि त्यामध्ये हे कळून जातं की गाडी अर्णव शेळके चालवत नसून त्याचा मेहुणा राजेश चालवत होता. आता असं म्हणल्यानंतर ईश्वरीला धक्काच बसतो. ईश्वरी राकेशकडे बघू लागते. राकेश आता म्हणतो, मी काही केलं नाही, मी सिंधू कोणी नाहीये. आणि आता अचानक ईश्वरीच्या समोर दोन्ही सत्याचा उलगडा होणार आहे. आपल्याला पाहायला मिळणार आहे ते म्हणजे अर्णव आणि राकेश यांचं काय नातं आहे हे ईश्वरीला समजणार आहे. दुसरी गोष्ट, ईश्वरीच्या बाबांचा अपघात करणारा व्यक्ती हा दुसरा तिसरा कोणी नसून राकेशच आहे हे देखील ईश्वरीला समजणार आहे. नक्की मालिकेत पुढे काय होते हे पाहण्यासाठी बघायला विसरू नका तू ही रे माझा मितवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.